इतिहास वाचत असताना त्यात दिसणारे शिवाजीराजांचं रूप पाहून थक्क व्हायला होतं. इतके अष्टपैलू, अष्टावधानी, संपूर्ण पुरुष माझ्या नजरेत नाही. आदर्श राज्यकर्ते, थोर सेनानी, प्रजादक्ष, धर्माभिमानी, परमधर्म सहिष्णू, चरित्र संपन्न, दूरदृष्टीचा असा जाणता राजा जगाच्या इतिहासात दुसरा सापडणे नाही. मुलगा, पती, वडील, मित्र, शिष्य इत्यादी संसारी नात्यांना देखील घडणारे या महापुरुषाचे दर्शन मन भारून टाकते. शिवाजी महाराज धार्मिक होते, धर्म भोळे नव्हते. व्यवहारी होते, ध्येय शून्य नव्हते. श्रींच्या राज्याचे स्वप्न पाहणारे स्वप्नाळू आणि ते स्वप्न वास्तवात उतरविणारे कठोर वास्तवादी हे त्यांचे स्वरूप आहे. अहो, विजयनगर सारखं हिंदू साम्राज्य वैभवाच्या ऐन शिखरावर असता एका आक्रमणाच्या सामान्य धक्क्याने नामशेष झालं, त्याचं पुनरुत्थान झालं नाही, ही इतिहासाची नोंद आहे. पण पुरंदराच्या तहाने धुळीला मिळालेले राज्य त्याच धुळीतून परत उठून त्याला सुवर्णमय करणारे सामर्थ्य या एकाच महापुरुषाला साधले, हीही इतिहासाची नोंद आहे. आणि याच महापुरुषाबद्दल समर्थ रामदास स्वामी म्हणतात, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.